मी अरुण घोडके, Shivchintan. जेव्हा आलमगीर औरंगजेब बादशाह दक्षिणेत उतरला तेव्हा त्याने संभाजीराजांच्या विरुद्ध असलेल्या पोर्तुगीजांना चिथावणी दिली. मराठ्यांनी फोंड्या किल्ल्याला वेढा घातला होता. तो किल्ला आपल्या ताब्यात येण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु त्यावरच पोर्तुगीजांचा डोळा होता. त्यांनी चक्क फोंडा किल्ल्याला वेढा घातला. स्वतः पोर्तुगीज व्हाईसरॉय या वेढ्यामध्ये हजर होता. त्यावेळी संभाजीराजे हे जंजिराच्या वेढ्यामध्ये गुंतले होते. फोंड्यावरील हल्ल्याची हकीकत ऐकताच ते तुफान वेगाने फोंड्याकडे धावले आणि पोर्तुगीजांच्यावरती हल्ला करून त्यांना वेढा उठवण्यास भाग पाडले. या वेढ्यामध्ये गोव्याचा व्हाईसरॉय जखमी झाला आणि मोठ्या कष्टाने गोव्याला परत गेला. त्यावेळा गोवा शहर किती ह असह्य झाले होते याची हकीकत तत्कालीन प्रवासी मनुची याने लिहून ठेवले आहे. त्यामुळे संभाजीराजांचा धाक आणि दहशत पोर्तुगीजांना सुद्धा बसली होती याची नोंद त्या कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.